आता एक ब्रेकिंग न्यूज आहे. बारामतीमध्ये पैसे वाटल्याप्रकरणी निवडणूक आयोगाकडून तातडीने कारवाई करत फौजदारी गुन्हे दाखल केल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी बारामती मतदारसंघात पैसे वाटप होत असल्याचा आरोप केला होता. या संदर्भात त्यांनी पैसे वाटतानाचे व्हिडिओ सुद्धा पोस्ट केले होते. बारामती मतदारसंघात अनेक ठिकाणी पैशांचं वाटप झालंय अशा प्रकारचे व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केले होते आणि या संदर्भातच ही मोठी अपडेट आता समोर आलेली आहे.
बारामतीच्या ज्या ठिकाणाबद्दल हे आमच्या निदर्शनाला आलं किंवा तक्रार आली त्याच्या जवळची स्टॅटिक सर्वेलन्स टीम किंवा मोबाईल फिरतं पथक याचे लोक तातडीनं तिथे पोहोचले, पोलिसांना इंटिमेशन गेली आणि या बाबतीत गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं त्याप्रमाणे जिल्हाधिकारी पातळीवरनं काही गुन्हे दाखल झालेले आहेत किंवा त्या त्या पोलीस स्टेशन अंतर्गतसुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत.